नोकरी लागली तेव्हा वाटलं आता आयुष्यात सेटल झालं आणि आवडत्या मुलीशी लग्न केलं. आता म्हटलं दोघांनी मिळून लाईफ एन्जॉय करायचं, मजा मस्ती धमाल करायची. तिनेही तोच विचार केला असणार, दोघांनी मिळून लाईफ एन्जॉय करायचं. पण आज सकाळी उठतो तेव्हा ती किचनमध्ये शिरते आणि मी घर आवरतो. सकाळी 8 वाजता दोघेही घरातून बाहेर पडतो. रात्री 9 वाजता जेव्हा परत घरी येतो तेव्हा ती पुन्हा किचनमध्ये जाते आवरायला आणि मी घर सावरतो. आणि दिवसभर मग फ्रीज, वॉशिंग मशीन, घर, कार यांचे हप्ते भरण्यासाठी वणवण करत फिरतो. गेली अनेक वर्ष हेच सुरू आहे. आता जेव्हा कधी मागे वळून बघतो तेव्हा पहिला प्रश्न पडतो, आपण लग्न का केलं होतं? समोरासमोर बसून दोघांनी एकमेकांना कधी प्रेमानं हा प्रश्न विचारलाय? नसेल विचारला तर हा रील पाठवा आणि त्याला किंवा तिला नक्की विचारा. आणि विचारला असेल तर काय सापडलं हे नक्की कळवा.